तर इथे मी काल आली होती ना, एवढे कपडे धुतले होते ना की भरपूर. आणि नशीब आज ऊन होतं म्हणून लवकर कपडे सुकले. स्टँड पण भरला होता पूर्ण आणि अँगरला ह्यांचे 6 शर्ट लावले होते, त्यामुळे स्पेस जरा कमी बसला, नाहीतर अख्खं घर भरलं होतं. आणि नशीब यावेळी ह्यांनी घर इतकं स्वच्छ ठेवलं ना की गॅस असू दे किंवा मायणीवरची भांडी सगळं जिथल्या तिथे होतं, घासून पुसून सगळं नीट ठेवलं होतं. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे माझ्या एका नवीन व्हिडिओने. तर 8 दिवसानंतर माझा व्हिडिओ हा पहिला पोस्ट होणार आहे. त्याचं कारण तर तुम्हाला माहीतच असणार आहे, गणपती बाप्पा होते. आणि खरंच मनापासून सॉरी, मी व्हिडिओ एकही अपलोड केला नाही आहे आणि व्हिडिओ केलासुद्धा नाही आहे. कारण तुम्हाला मी सांगते, घरी लहान बाळ होतं, त्याच्यामध्ये गणपती होते आणि जेवढी बाप्पाची सेवा करेन ना मला तेवढं ते कमीच वाटत होतं. म्हणजे सकाळ असू दे रात्र असू देत, खूप कमीच वाटत होतं मला आणि माझा पूर्ण वेळ तिथे जात होता. सकाळी जर उठलं ना तर सकाळी झाली पूर्ण नैवेद्य दाखवायचा असायचा 12 वाजेपर्यंत, तर पूर्ण नैवेद्य प्लस नाश्ता आला, परत त्याच्यानंतर सगळ्यांची अंघोळी, परत ते कपडे धुवायचे, भांडी नाश्त्याची जेवणाची, परत लहान बाळाची अंघोळ, त्याचे कपडे वेगळे, असं सर्व असायचं. मग 12 वाजता मग परत सगळ्यांना आरतीला बोलवा, आरती करा, त्याच्यात 1 तास निघून जायचा. आणि मग जे लोक मग कुणी यायचं आजूबाजूचं, मग ते आले की बोलत बसायचे. आणि मग त्याच्यानंतर बाहेर डेक चालू असायचा, त्याचा आवाज झाला. दुपार झाली का जेवायचं, परत ती भांडी घासायची, दमलेलं असणार, परत झोपलं. 5-6 वाजता 5:30ला उठलं, 5-5:30 वाजता पुन्हा मग संध्याकाळचा चहा नाश्ता झाला की परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू, परत संध्याकाळचं जेवण झालं का पाणी सोडणार, मग मम्मीला मदत करा, मग ते नैवेद्य दाखवा, परत मग आरती झाला, ह्याच्यात रात्र संपली. मग जो काही 10 नंतर जो काही टाईम उरेल 12 वाजेपर्यंत, त्या टायमामध्ये डान्स करायचा. डान्सचे आहेत व्हिडिओ माझ्याकडे, मी ते पोस्ट करीनच. तर मी व्लॉग काही केलेले नाही आहेत आणि बाप्पाचे फोटो आहेत ते मी कम्युनिटी बॉक्सला सोडून देईल इमेजेस, कारण माझ्याकडे खरंच व्हिडिओ नाही आहेत आणि मी केलेसुद्धा नाही आहे, कारण मला माहिती आहे माझी काय अवस्था झाली होती ती. आणि बाप्पा गेले त्याचं एक दुःख वेगळीकडेच आहे, त्याचं तर काही विषयच नाही आहे. पण खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आले कधी आणि गेले कधी कळलंच नाही. आज बुधवार आहे, मी बुधवारचाच व्हिडिओ शूट करते आणि लास्ट बुधवारी आपल्याकडे बाप्पा आले होते सर्वांकडे. तर खूप मिस करते मी ते दिवस आणि खरंच खूप ते खूप दिवस खूप खूप सुंदर होते ते. गेले पण ते आता दिवस राहिल्या फक्त आठवणी. असो, आता पुढच्या 14/9/2026ची वाट बघायची. देवा, आजपर्यंत सगळं नीट होतं तसंच सगळं नीट राहू दे. यावर्षी जेवढी तुझी सेवा करायला होती ना तेवढीच सेवा करायला पुढच्या वर्षीसुद्धा तुझ्या पायाशी राहू देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि खूप मस्त गेले माझे गणपतीचे ते दिवस. आता येईल 15 दिवसांनी नवरात्र, then त्याच्यानंतर 15 दिवसांनी दिवाळी येईल, तेव्हाच मी आता मम्मीकडे जाईन. तर आता महिना दीड महिना तरी काही नाही आहे. इथे आली की ओढ लागते ती परत तिकडे जायची. मग कुठलंही कारण असू दे, बड्डे असू दे, बारसं असू दे, कुठलंही कारण असू दे, पहिली धाव मी तिथे घेत असते काही ना काही कारण काढून. तर असं खूप त्रास होतो आहे. इतकं घर गजबजलेलं असायचं ना त्या 5 दिवसामध्ये. आणि आता मी माझ्या घरी आली इथे. आता माझं चालू झालं फोनमध्ये व्हिडिओ, TV आणि घरातली कामं, बस हेच माझं आता रुटीन राहणार आहे. आणि व्हिडिओ उद्यापासून नक्की सर्व तुमच्यापर्यंत येतील, त्याचा काही विषय नाही आहे. A to Z video येतील. तर सकाळी कालच आली मी मंगळवारी संध्याकाळी आणि खूप सारे कपडे होते, मग ते सकाळी मी धुवून काढले. नशीब पाऊस नाही आहे म्हणून आज, म्हणून कपडे माझे सुकले बऱ्यापैकी. तर आता चहा पिते थोडासा आणि कपडे सुकलेले आहेत ते घडी करते आणि जिथे तिथे आहेत ते कपडे ठेवून टाकते सगळे कपडे. तर असं काहीसं आहे. कारण दिवाळी पण येणार आहे, मग सोबत होऊन जाईल दसऱ्याची पण आणि दिवाळीची सुद्धा. सारखं सारखं घासायला नको. आणि आता घासलं तर कसं परत ते घाण व्हायचं ते होणार आणि पावसाचं अजून सांगू शकत नाही. त्यामुळे 15-20 दिवसामध्ये कसं पाऊस पण समजेल आपल्याला किती आणि काय आहे ते, आणि बाकीचं पण होऊन जाईल साफसफाई. आणि आता वैताग येतो आहे मला सारखं सारखं करायला, कारण गेल्या महिन्यातच मी 21 तारखेला धुतले होते, एक महिनाच झालेला आहे म्हणून. तर जास्त काही मी आता व्हिडिओ मोठा करणार नाही आहे, छोटाच करणार आहे. आणि सर्वांनी बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.